और आपको गुजरात में हराएंगे इस बार।
National Herald case नेमकी काय आहे? नरेंद्र मोदीजी गांधी परिवारासोबत एवढा द्वेष का ठेवून असतात? नरेंद्र मोदीजी एक काळ पप्पू पप्पू म्हणून तुम्ही ज्या राहुल गांधीला पूर्ण तुमचा ताकदीनिशी बदनाम केलं होतं, आज त्याच राहुल गांधीला बघून तुमची एवढी अस्वस्थता का होते? तुमच्या पायाखालची जमीन का सरकते? चला टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी उघडून. आणि नरेंद्र मोदीजी जर सरकारमधून पडले तर नरेंद्र मोदीजी किती वर्ष जेलमध्ये जातील?
तो उनको यह भी सोचना चाहिए, ये जो सब कर रहे हैं, कि किसी ना किसी दिन बीजेपी की सरकार बदलेगी और फिर कार्रवाई होगी, और ऐसी कार्रवाई होगी कि मैं गारंटी कर रहा हूं ये फिर से कभी नहीं होगा।
कारण भारताच्या इतिहासामधील सगळ्यात जास्त जर घोटाळे कुठल्या प्रधानमंत्रींच्या कार्यकालामध्ये झाला असतील तर ते नरेंद्र मोदीजी आहेत. नरेंद्र मोदीजींच्या काळामध्ये जेवढे घोटाळे झाले, जेवढ्या उद्योगपत्यांचे लोन चुकीच्या पद्धतीने माफ केलेले, जेवढ्या उद्योगपतींना भारताची संपत्ती असं उधळलेली आहे ते नरेंद्र मोदीजी आहेत. आपण नॅशनल हेराल्डवरती येऊ. नॅशनल हेराल्ड नेमकं काय आहे? नॅशनल हेराल्ड हे पंडित जवाहरलाल नेहरूंनी इंग्रजाच्या विरोधामध्ये बोलण्यासाठी, लढण्यासाठी चालू केलेलं एक स्वतःच्या पैशातून ते वृत्तपत्र हिंदी, इंग्लिश आणि उर्दूमध्ये होतं. त्या वृत्तपत्रातून त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू इंग्रजाच्या विरोधामध्ये लिहत होते आणि ते देशापर्यंत पोहोचवत होते. ज्यावेळेस ह्या लोकांचे, आत्ताच्या सत्ताधाऱ्यांच्या लोकांचे पूर्वज त्या इंग्रजांच्या तुकड्यावरती जगत होते, त्या इंग्रजांची मुखबिरी करत होते, भारतीय स्वातंत्र्याला विरोध करणारे हे भाजपाच्या पूर्वजांची इतिहास होता. त्यावेळेस हिंदू महासभा भारतीय स्वतंत्र लढ्यामधून बाहेर निघालेली होती. ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू स्वतःच्या पैशातून एक वृत्तपत्र चालू करून देशभर स्वातंत्र्याची ज्योत जागे केले होते. हे आहे नॅशनल हेराल्ड. मग हे नॅशनल हेराल्डला त्यांनी आता ज्यावेळेस राहुल गांधींनी यंग इंडिया कंपनी चालू केली त्याच्यामध्ये कुठल्याही लोकांना एकही रुपयाची देवाणघेवाण नाही, अपरातपर नाही, फक्त लॉसमध्ये गेलेल्या लोकांचे पगारी करून त्या कंपनीचे शेअर होल्डरना ना डिव्हिडंड भेटतं ना त्या शेअर होल्डरना प्रॉफिट भेटतं, काहीच नाही. NGO टाईपमध्ये ती एक कंपनी चालू केलेली आहे. आणि त्याच्यावरती ह्याच्या आधी 2014मध्ये सुद्धा नरेंद्र मोदीजींनी केस केलं होतं, काहीही भेटलेलं नव्हतं. परत आता त्यांनी ह्यावेळेस राहुल गांधीजीच्या वरती हे केस केलेले आहे. आता सविस्तर बोलूयात, राहुल गांधींना एवढं त्रास देण्याच्या पाठीमागं, गांधी परिवारावरती एवढा द्वेष असण्याच्या पाठीमागचं कारण काय?
कारण एकच आहे, गांधी ह्या गोष्टीमध्ये विचारधारा आहे. ह्या देशाला सुरुवातीपासून ज्यावेळेस काँग्रेसची स्थापना झाली, काँग्रेसच्या स्थापनेपासून गांधी परिवाराचं समर्पण ह्या देशाला लाभलेलं आहे. आणि हे जे लोक म्हणतात आज हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र हा पोकळ वासा आहे. हिंदू राष्ट्राने ब्राह्मण राष्ट्र बनवायचं आहे आणि इथल्या लोकांना 97% लोकांना शूद्रासारखं वागणूक द्यायचं आणि त्या 3-4% लोकांना राज्य करायला लावायचं आहे. हे एकमेव कॉन्सेप्ट आहे हिंदू राष्ट्राचा. आणि ह्या हिंदू राष्ट्र कॉन्सेप्टला त्यावेळेसची काँग्रेस, मग पंडित जवाहरलाल नेहरू असतील, वल्लभभाई पटेल असतील, महात्मा गांधीजी असतील आणि बाकीचे सगळे लोक असतील, ह्या गोष्टीला त्यांनी फेटाळून काँग्रेसची स्थापना झाली आणि काँग्रेसने ह्या देशातून ह्यांच्या ज्यांची ही गुलामी करत होते त्यांना हाकलून लावले आणि भारताला स्वतंत्र मिळवून दिला. आणि स्वतंत्र भारतामध्ये ज्यावेळेस आता हे लोक सांगतात, कालच मोदीजींनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने अपमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ह्याच्यामधून इलेक्शनमध्ये पाडण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक पत्र आहे की त्यांना पाडण्यासाठी हिंदू महासभा आणि सावरकरने सगळ्यात मोठी ताकद लावलेली होती, ते पडले सुद्धा. पडून त्यांना कायदेमंत्री बनवणारे पंडित जवाहरलाल नेहरूच होते. ते दुसऱ्या पार्टीचे होते, तुमच्या माहितीसाठी सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पार्टी वेगळी होती, ते काँग्रेसच्या विरोधामध्ये सुद्धा लढले होते. त्याला पाडण्यासाठी हिंदू महासभेने ताकद लावली होती, सावरकरांनी ताकद लावली होती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हरून सुद्धा ज्यावेळेस घटना निर्मितीची गरज होती आणि बाबासाहेब आंबेडकरांची स्ट्रेंथ ते ओळखून होते. ह्या मनुवादी लोकांना जर तोंड देणारा कोण व्यक्ती असेल भारताच्या भूमीवरती तो बाबासाहेब आंबेडकर होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना कायदेमंत्री केलेलं होतं आणि घटनेचे शिल्पकार बनण्याचा जो मान होता ना, ते पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या त्यावेळेच्या मंत्रिमंडळानं दिलेलं होतं. हे आहेत नरेंद्र मोदीजी खोटारडे. आता नॅशनल हेराल्डवरून आज ह्यांना घेरण्याचा का प्रयत्न होतो? कारण राहुल गांधीजी गुजरातमध्ये ॲग्रेसिव्ह मूव घेऊन गुजरातमध्ये BJPला हरवण्याचा पण घेतलेला आहे त्यांनी आणि त्या पणावरती ते ठामी आहे. त्यांनी ॲग्रेसिव्ह मूव घेतलेला आहे. तिथं आता त्यांची मोठी एक सभा झालेली होती, त्यांचं जे अधिवेशन झालेलं होतं त्याच्यामध्ये काही ठराव पास झाले आणि आता BJPची थरकाप उडालेली आहे. आणि असंही ऐकण्यात येते सूत्राकडून की मोदीजींचं सरकार लवकर पडण्याच्या मार्गावरती आहे, कारण सगळ्या बाजूने फेल, सगळ्या बाजूने सगळ्या पक्षाला फक्त आणि फक्त धमकावून ED CBI, ED CBI म्हणायचं अवघड झालेलं आहे. हे मोदीजींचे जे चापलूस संघटना राहिलेले आहेत, चापलूस संघटना राहिलेले आहेत ED CBI, फक्त आणि फक्त ते छऊ म्हटल्यानंतर ते भुकायला चालू करतात. अशी अवस्था आज ह्या गव्हर्नमेंटच्या संघटनांची झालेली आहे, ज्या विभागांची झालेली आहे, ते विभाग आता गांधी परिवारावरती परत चार्जशीट वगैरे दाखल केलेली आहे, त्याच्यावरती चालत राहील, काय फरक पडणार नाही. पण ही गोष्ट आज देशाचं लक्ष विचलित करण्यासाठी केलं जात आहे का? कारण तुम्ही आज बघा, रुपयाची व्हॅल्यू ज्या वेळेस मनमोहन सिंग पंतप्रधान होते 54 रुपये होती, आज 88 रुपयेला आलेली आहे. त्यावेळेस 65 रुपयानं पेट्रोल भेटत होता, आज 120 रुपयेपर्यंत गेला होता. आजही तुम्हाला तो पेट्रोल 65 रुपयेनंच भेटतो, पण ते पेट्रोल आज 120 रुपयाने घ्यायची काय वेळ आलेली आहे? कारण तुम्हाला नरेंद्र मोदींचा चेहरा सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत बघायचा असतो. आजही तुम्हाला गॅस 400 रुपयाला भेटू शकतो त्यावेळेस जो होता, पण आज आपण 1000च्या आसपास गॅस घेतो, कारण आपल्याला नरेंद्र मोदीजींचा चेहरा दिवसभर बघायचा असतो सगळ्या प्लॅटफॉर्मवरती, नको असताना सुद्धा. त्याच्या पाठीमागचं मेन वास्तव्य हेच आहे. आता <clears throat> ह्या सगळ्या गोष्टीवरती बेरोजगारी पीकवरती आहे, देशाची अर्थव्यवस्था एकदम कोसळलेली आहे, देशाचा रुपया दररोजच्या दररोज मोदीजींपेक्षा फास्ट पडतोय, गिरतोय. त्याच्यानंतर अमेरिका दररोजच्या दररोज नवीन नवीन टेरिफ लादत आहे, पण नरेंद्र मोदींच्या तोंडातून चू सुद्धा निघत नाही. भारताच्या इतिहासामधील सर्वात कमजोर जर प्रधानमंत्री कोण असतील तर ते नरेंद्र मोदीजी आहेत. ते ॲक्च्युअल प्रॉब्लेमवरती काम कधीच करणार नाहीत, फक्त आणि फक्त देशाचं लक्ष विचलित करण्यासाठी ज्या गोष्टी करायची गरज आहे ते 100% करतात. आज चीनसारखा देश भारताची 4000 स्क्वेअर किलोमीटर जमीन घेऊन बसलेला आहे. त्या चीनबद्दल यांच्या तोंडातून शब्द निघत नाही आणि ते चीनच्या राजदूतासोबत हे लोक केक कट करतात, ज्यावेळेस आपले 20 सैनिक त्या चीननं मारलेले होते. हे आहे डरपोक प्रधानमंत्री. चीनला आज लाल आग दाखवायची होती तर चीनच्या लोटांगण घेत आहेत, घालीन लोटांगण वंदिनी चरण चालू आहे. त्याच्यानंतर त्या डोनाल्ड ट्रम्पसोबत जो टेरिफ लादत अख्ख्या जगाने डोनाल्ड ट्रम्पचा विरोध केला, तो झेलन्स्की एवढा देश आहे आणि उद्ध्वस्त देश आहे, त्या देशाच्या पंतप्रधानांनी, त्या झेलन्स्कीने डोनाल्ड ट्रम्पला व्हाईट हाऊसमध्ये जाऊन त्याच्या तोंडावरती सुनावलं होतं. आपले प्रधानमंत्री काय करतात? आपले प्रधानमंत्री त्यांची भेट घेण्यासाठी महिना महिना दोन दोन महिने आपले लोक तिथं त्यांची पाया पडत असतात. काय लावलंय काय? देश आहे की संघ आहे? जे तुमची परंपरा आहे की तुम्ही कुठेही ताकदवान लोकांच्या समोर जाऊन लोटांगण घालता. भारत देश असा कधीच नव्हता. ह्या सगळ्या गोष्टीपासून लक्ष विचलित करण्यासाठी आज राहुल गांधीजीवरती केस चालू केलेली आहे, चार्जशीट दाखल केलेली आहे, जेलमध्ये घालण्याचा प्रयत्न होतोय. ह्या सगळ्या गोष्टीपासून लक्ष विचलित करण्यासाठी एवढाच जर ताकदवान प्रधानमंत्री असता, रुपयाची व्हॅल्यू कमी करून दाखवा. रुपया जो 88 रुपयाला गेलेला आहे, 50-55 रुपयाला घेऊन आला असता तुम्ही, पोरांना जॉब द्या.
आज बेरोजगारी एवढी तोंड वासून उभारलेली आहे, त्याच्यासाठी काय नाही. तुम्ही सांगता 80 करोड लोकांना 5 किलो राशन देतात, ते दिलं नाही तर 80 करोड लोक मरणार आहेत आणि त्याच्यामध्ये 99% लोक हिंदू असतील. मग तुम्ही ह्या 11-12 वर्षामध्ये हिंदूंसाठी काय केलं? भिकारी बनवायचे का मग? नॅशनल हेराल्ड हे ह्यांची कमजोरी लपवण्याचं आणि ह्यांची जी आज जे भारतामध्ये चालू घडामोडी आहेत, ज्या तोंड वासून उभारलेले आहेत, ते झाकण्यासाठीचा केला गेलेला एक केस आहे. ह्याने काहीही फरक पडत नाही. जे तुमचे पूर्वज ज्यांची गुलामी करत होते, त्यांचे पूर्वज त्यांच्यासोबत लढत होते, त्या पूर्वजांचे रक्त वंशज असलेले आज तुमच्यासोबत भलं तुम्हाला शरण येतील, तुमच्यासोबत कॉम्प्रोमाइज करतील, किंवा तुमच्या भामकट धमक्यांना घाबरतील, जे तुमच्या पूर्वजांच्या आकाला घाबरलेले नाहीत.